काही येते हो माय गंगा, किती वाट पाहू राहिली मी याची, अजून गंगाबाईचा पता नाही माय. गेले बोलावलं ना, संबंध असतात बाईच्या जोडले. हां, माया रागिनीचं करूनच राहतो मी, हं, करूनच राहतो रागिनीचं. अशा ढन घरी देतो रागिनीले, पाहते लोक सगळे.
मा का हो आली नाही का अजून गंगा काकू? आलीच नाही वाटते माय अजून. मी मस्त म्हटलं पोहे बनवले, समोसे बनवले, पताच नाही माहिती अजून बी. अं, गंगा काकूच अजून आलीच नाही वाटते.
हो ना माय, मी बी वाट पाहू राहिली ना तिचीच. म्या म्हटलं माय मस्त रिक्षा जोडते हो बाई ते. हा, आता पाहिलं नाही का तो? हा, तो धनपतलाल नाही का धनपतलाल, त्याच्या पोरीला बाई किती चांगलं भेटलं माय, किती चांगलं म्हटलं. पंधरा एकर बागायती शेती बाई, हा दोनच पोरं, हा, घरी तीन तीन ट्रॅक्टर, क्रेशर मशीन, कायची कमी नाही बाई, कायचीच कमी नाही माय. हा, मस्त दिलं बाई तिनं पाहून, तिला बरोबर बोलवलं नाही म्या, तिला पाच सातशे रुपये दिले, घुमते ते. हां, मी कधी जाऊच नाही तिचं घुमणं. मस्त रिश्ता आहेत बाई तिच्याजवळ, हं, खावा पिऊ घातलं ना तर मस्त पाहिजे ते आपल्या रागिणीसाठी रिश्ता मस्त पाहिजे.
हो ना आई, झालं पाहिजे हो माय, मा पोरीचं रागिणीचं झालं पाहिजे बाई ना.
अहो तू काळजी नको करू, काळजी नको करू सुमन. मी हा तिले आम्ही गेलो नव्हतो का माय पुरुषोत्तमच्या पोरीच्या लग्नात नाही, तेही म्हटलं आपल्या रागिणीची सोयरीक म्या तिथंच करेल आहे गोष्टी. हां, हिला ते ते त्यासाठी तिला बोलावलं म्या. हे गेली ती कल काढायले, काय म्हणतात लोक काय नाही. हां, हे म्हणे सांगतो म्हणे मी तुम्हाला घरी येऊन सांगतो म्हणे, तिथं काही झालं नाही. मी चालली आली पटकन माय, आपल्याला चांगलं नाही वाटत नाही म्हटलं तर. अरे मधातली बाई असली हिला काही वाटत नाही, नाही म्हणो का हो म्हणो. अरे हे म्हणे तुमच्या कामाची गोष्ट आहे, आता येऊ राहिली आणि सांगतोच म्हणे मी, म्हणून तुम्ही लकलक करू माय, म्हणून लकलक करू नाही एवढी, नाही तर काही कारण नाही लकलक करायचं.
हो का हो मा, खरंच का?
अरे मी काय का खोटी बोलतो का व? खोटी बोलतो का मी? खरंच बोलू राहिली ना.
खरंच हो माय, झालं ना माय पोरीचं लग्न म्हटलं तर गणपती बापाले नारळ फोडीन बाई, नारळ फोडीन पटकन माय रागिणीचं मस्त भेटू दे बाई, घर दार सगळं चांगलं होऊ दे मा पोरीचं, की बस झालं बाई माय.
होणार होणार, काळजी नको करू, काही काळजी नको करू, होईन आपल्या पोरीचं रागणीचं असं होईन चांगलं की बस. हां, त्या त्या पुतणीले नाही भेटल्यावर चांगलं. हां, त्या जेठाची पोरगी आहे ना ते घोबडतोंडी दे, हां, घोबडतोंडी अर्चना, आणि तिले भेटेन नाही असं, असा रिश्ता भेटेन ना आपल्या पोरीले.
त्या दलिंदरचं नाव खायला घेतो हो मा, हा त्या अर्चनाचा राग मला तर किती राग येते, त्या अर्चनाचं नाव नको घेत जाऊ बरं तू.
हो बाई ना, बरोबर बोल राहिली. त्या अवदेसाचं नाव काय घ्यावं काय माहीत, मला समजत नाही माय, मी थोडी पागलाव गेलेली पुरी. पद्मे व अ पद्मे, का हो गंगा लहान उशीर केला बाई ना तो? काय कोणत्या काय पाच पोळ्याच्या पहाडातून आली का हो? एवढा उशीर माय, वाटपा उभा थकलो बाई ना आम्ही. हा मा पोहे पोहे करून ठेवले, समोसे करून ठेवले, तुझ्या पताच नाही आहे. आता बाई तुला माहिती आहे ना, हे तुमचं गाव आहे बाई अंदर, फाट्याहून या अंदर. एक हॅटो नाही भेटला माय, एक हॅटो एक हॅटो तर भेटायला पाहिजे होता, एक हॅटो नाही भेटला. थकली पाहिजे तिथं बसू बसू, मग निघाली माय कोणा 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 पैदल. आता काय काय मादत आहे का माय? सांगा थकली बाई मी, दमली माय पुरीच. हो माय ये ना माय, बस ना मग सांगतो काही, एखादी फोन करते, जवायला पाठवून दिलं असतं माय, मायावाले आला असता घ्यायला तुले.
अहो बाई ना फोन कुठे लावू म्हटलं, नंबर नाही काही नाही तुमचा. हा नंबर नाही माझ्याजवळ काही नाही. सांग आता किती खेप तुला मी फोन केला. अहो बाई ना मला ते नंबर समजत नाही, फक्त मला समजते असं कोणाला दादा भाऊले म्हटलं डायरेक्ट लिहून ठेवले नंबर की म्हणतो बाबा लावून दे रे बाबा एवढा, ते काय बटन दाबता ते काय समजते म्हणून त्यातलं डायरी भुलली मी घरी, ज्या नंबर आहे त्या डायरीत लिहेल. हां डायरी कोणाला दिली तर लावून देते कोणी बी, मला चालता येत नाही बाई, मोबाईलचे बटन समजत नाहीत मला, फक्त फोन येणे जाणे ते उचलू शकतो मी पण नंबर दाबू नाही शकत.
गंगा काकू ये ना मग बैस ना, का उभी राहून गोष्टी करतो माय, बस ना ये ना.
हो बाई सुमन बसतो माय बसतो, लय थकली मी ना मी बाई, पाणी घेऊन ये माय माझ्यासाठी.
हो हो काकू बस, मी आणतो. हां पाणी आणतो बस.
का हो मी तुला जी गोष्ट सांगितली होती ती केली की नाही तुला, जमवलं का नाही जुगाड तुला? तुला म्हटलं सोरीक जुळून येत होते काय म्हणे माय लोक ते मस्त आहे बाई, ढन लोक आहेत माहिती, मन रागिनी पडली न बाई तिथं निरा पाचात पडीन. हां सांग ना मग काय म्हणून राहिले ते लोक ते. हे पाय पद्मे, मी हा बाई सोरीक जुळणारी, हां त्यात आपण सगळ्या सगळ्या मावस बहिणी, आता खोटं काय बोला बाई ना, बोलली त्यांच्या संग मी, त्यांना सगळं सांगितले कंडिशन. आता पोरगीत लग्न पाहिलं आहे म्हटलं बा तुम्ही, तर म्हणे हो म्हणे पोरगी म्हणे थोडी सावळी आहे म्हणे, थोडं लेनदेनच्या गोष्टी म्हणे असे म्हणून ते माहिती. आता पहा बाई तुमचं मग हां तुमचं देऊ शकता का तुम्ही? त्यांना सांगितलं मला की बा कसं त्यांना रिश्ता पाहिजे तर ते रागिनी तयार कर करायला तयार आहेत, पण बाई सोनवला न हं काही मागतील ते लोक, त्यांना सांगायचे डिमांड त्यांची.
त्यांना फक्त आपल्या रागिणीला पसंत करा काकू. हां मी द्या तयारी आहे बाई, माई हाय ना माझ्याजवळ, हाय हाय तयारी हाय माई पुरी.
पहा बाई मग तुम्ही हां तुम्ही पहा मग आता बाई ना पोरीचा रंग आहे काळा, काय करता मग, काळा साळा रंग आहे त्या पोरीचा, तशी तर काही खबीर नाही मग. हां आता काही ना काही लेनदेन तर करावंच लागते माय.
अरे मामीजी, मामीजी आल्या. हा, कधी आल्या मामीजी?
बस बापा आता झाली हां रागिणीसाठी रिश्ता आणला बापा म्या. हां मला तुमच्या सासूबाईने सांगितलं होतं पहा म्हणून रागिणीसाठी, हां मस्त रिश्ता दिलाय.
बरं बरं मामीजी, हां हां, चांगलं केलं ना.
बाई तू लेनदेन करायचं काळजी नको करू, ले आहे आमच्याजवळ, आमच्या पोरीसाठी ले करून ठेवलं आम्ही, सोनोला ना सर्व आहे, काही टेन्शन नको घेऊ, आम्ही मागं सरकणार नाही हा द्यायले, द्या घ्यायले मागं सरकणार नाही आम्ही. हां फक्त आमची पोरगी पासात पडली पाहिजे.
बापा काय काय डिमांड आहे त्या लोकांची मग?
काही नाही बाय जास्त नाही आहे, बस दहा बारा तोळे सोनं मागतील आणि काय कॅश मागतील काही. हां कॅश मॅश देऊन दिला तुम्ही सोनं धोशीन ना पोरीसाठी, दहा तोळे येतो असेल ना सोनं, दहा पंधरा दहा बारा जास्त नाही. हां आणि बस काय गाडी गिडी घेऊन त्याची दवायले झालं, अजून काही नाही. हो हो माय पोरगा जर चांगला असेल ना तर काय होते, हां काय होते, केलं तर काही नाही होत, पोरीला देतच असतात मग, नाही तर काय माय द्यास लागते. पोरगाला चांगला आहे म्हटलं बाई, दहा एकर शेती आहे, हां मस्त पोरगा आहे, ढण नाहीत घरी लोक, एवढं दिल्यानं काही होत नाही. तुमची पोरगी आहे ना बाई रंगानं, डोंबडी रामडी पोरगी, खपायला टाईम लागते, पोरगाही देखणं आहे आणि घरी लय आहे इस्टेट.
मा ब हो मा इकडे तर येवा.
काय म्हणून राहिली बा, काय म्हणून राहिली?
अहो माय एवढं सोनं आहे का? फक्त रागिणीसाठी आम्ही पाच एक तोळे सहा तोळे नाही असेल सोनं, ते बाकीचं ते पाच तोळे सोनं मा जेठाणीचं होतं ना, तर ते या पोरीसाठी आणि तिच्या वेळे तिच्या पोरीला द्या लागेल नाही का? हां पाच एक तोळे.
हे पाय हो माय, अशी करशील ना त्या पोरी बिलकुल खपणार नाही. रंगाने डोंबडी, ते पोरी काय डोंबडी आहे का? हा, गोरी पाहणे ते अर्ची, हां तिले काय पाहा लागते? हा, कोणी येईन राजकुमार घेऊन जाईन तिले. तिला बिनायचे करतात लोक. रंगाले पाहतात ना माय लोक, गुणाले कोणी नाही पाहत, कोणी हुंगत नाही गुणाले. गुण कसेही असो, हा कशीही निघाली पोरगी निढंगी, लोकांना काही वाटत नाही. पण बाई रंग, हां रंग पाहिजे गोरा गोरा रंग असला चपटी मपटी कशी पोरी करतात. हां आणि तुझ्या जेठाण्याची पोरगी ते अर्ची न फरची, हां त्या अवध्याचा पांढरी फटक आहे माय, आणि दिशाले रूपवान आहे. हां काहीची कमी आहे तिच्यात नाही. हां तिला काय सोनं देसान दिलं नाही ना त्याची काय खूपसुरती कम नाही होणार आहे, समजलं ना? पण तुमच्या पोरीची खूपसुरती कम होईन बा, ऐकून घ्या मी काय म्हणून राहिली तर.
नाही नाही मामीजी, गलत आहे. हां, माझ्या मोठ्या भावानं अं, सगळं जमून ठेवलं त्या पोरीसाठी. पाच तोळे सोनं माझ्या वहिनीचे दागिने आहेत ते ते म्हणून तिचं लग्नात मी दागिने नवीन करून देईन, त्यात आपण टाकलं पाहिजे थोडंसं. पण तिचं त्या लेकबाईचं नाही घ्यावं. हां, म्हणजे तिचं घेऊन आपण आपल्या पोरीला देणं म्हणजे कुठची उचित गोष्ट आहे मामीजी? थोडं बरोबर तर बोला.
सांगू माया अकलच्या अंध्याले पाहुण्याले. हां मग काय होत नाही, झालं लग्न तुमच्या राणीचं, तुमच्या रागिणीचं झालं लग्न मग. पाहो माय, मोठा मुश्किल एवढा चांगला रिश्ता आला, जमीन आहे, जुमला आहे घरी, कायची कमी नाही आहे, पोरगाले खूपसूरत आहे म्हणते, मला तरी पटलं बाई. हां नाही तुमच्या डोंड्या पहिले कोणी करणार आहे नाही.
हे पा रागिणीचे बाबा, तुम्हाला सांगून राहिले मी समजून. हा त्या अर्चनाले त्या अवधेसाले म्हटलं सोनं दिलंही नाही ना, तिच्या खूपसुरतीत काही कमी पडणार नाही आहे, पण माया पोरीला फरक पडीन. हा तिले आपण कपडा लत्ता देतो, खाय प्यायला देतो. हा तिचे मायबाप गेले तर तेहीपासून मी वागू राहिली. हं, ते कुठे गेलं गेलं कुठे पाहिन मग मी वक्तावर तिला दिन करून दोन अं, एखादा तोळा सोनं दिन करून, हा एखादा तोळा तोळा सोनं धुवायचं होते तिचं. पण माया पोरीले सोनं चांगला देसान तर कोणी करीन. हा चांगल्या घरी माई पोरगी पडली पाहिजे. तुमची तर पुतणी चांगल्या घरी पडणारच आहे. हा रूपच आहे दिलं देवान तिले, सोन्याचं काय आहे? हा सोन्यान पिवं तर रूप आहे तिले, कोण नाही करत. हा मग मोजून करतात तिले कोणी बी, चांगल्या घरी पडीन ते. पण हे खबरदार मा पोरीचं ते सोनं मा पोरीचंच आहे मग आता. हा, पुरे सोनं देऊन देतो पण मा पोरीला चांगल्या घरी पडीन मी, समजलं ना? हा जर पुतणी जवळ लागत असेल ना तिला घराच्या बाहेर काढून टाकीन मी आताच. हा जाय म्हणा पाच तोळे सोनं घे आणि चल निघ म्हणा माझ्या घरातून, काही नाही तसं इथं काहीच नाही आहे.
पण जरा ऐकून तर घे, समजून तर घे. लोक काय म्हणतील आपल्याला? हा म्हणेन बिन माय बापाच्या पोरीचं सोनं खाल्लं असं म्हणतील ना. आपली पोरगी तरी खुश राहीन का? त्या पोरीचे वांदे होतील तर.
काही होत नाही, हेडगाव नका तुम्ही, फक्त मना मनात चबर चबर करू नका. हा बायाच्या मनात माणसाने व्यवहार करायला नाही पाहिजे, समजलं ना? आम्ही दोघी माहिले की हुशार आहो, आम्ही बराबर करू आलो जे करू आलो ते. हा तुम्ही काहीच फटा झाडू नका म्हणत नाही, नाही तर पहा मग मायाहून वाईट कोणती नाही आहे. हा नाही तर तुम्ही निघा घरातून, तुमची पत्नी निघून जाईल. त्या आवाज सारे घरातून काढून टाकीन मी, समजलं ना? माझ्यासमोर बोलू नका तुम्ही, पटर पटर करू नका.
सुमन, अशी नको करू, एवढं नसते बरं. अं, भरून द्या लागते कोणाचं कसं क- बुरं क चितलं ना तर आपलंच बुरं होते. अशी नको करू हं, अशी नको करू.
जे होईन ते होईन, मी नाही भेट बापा, मला नका सांगू. मी महापोरीचं चांगलं पाहतो, देवाली माहीत आहे मी महापोरीचं चांगलं पाहू राहिली. तुमच्या भाषेचं त्या अर्चनीचं अर्चीचं चांगलंच होईन. हां मला सांगू नका तुम्ही काही गोष्टी. माझ्यासोबत असं काऊन होते काय मी सगळे दौलतची लालची आहेत, पण मला असं लग्न करायचंच नाही आहे.
रागिनी तू काही काळजी करू नको, मी बोलते, तू काळजी नको करू काहीच फक्त.
मी मला कशी काळजी नाही करू? हं, बघ ना आपल्याच घरी येऊन असे म्हणत आहेत, हं, तुझ्या हिशाचं मला सोनं देऊन द्या म्हणते. आईला हे दौलतची लालची दिसत नाही आहे का?
अगं रागिनी रागिनी थांब ना गं, मी नंतर बोलते रागिनीसोबत, पहिले यांच्यासोबत बोलते मी.
गंगा काकू टेन्शन नाही, हां आम्ही करून घेऊ, सगळं हँडल करून घेऊ आम्ही.
काकू हे तुम्ही गलत करत आहे. रागिणीचा रिश्ता या पैशाच्या बलावर जोडणं हे गलत आहे आणि हे चुकीचं पण आहे.
अरे बाई मला नको शिकू काय चुकीचं आहे आणि काय गलत आहे तर, समजलं ना तुला? हे मला सगळं समजते, मा पोरीसाठी काय चांगलं आहे आणि काय नाही तर मला मला भाजरेपणा नको करू.
हां तिला वाटते तिच्या हिशा सोनं टाकलं म्हणून तिला वाट राहिलं.
नाही नाही मला तर सोन्याचं मोह आहेच नाही काकू. तुम्ही माझे दागिने जर रागिणीच्या लग्नात पण देऊन दिले ना तर मला त्या गोष्टीचा अफसोस नाही आहे, एक शकेंचा पण अफसोस होणार नाही आहे. हां माझे दागिने माझ्या बहिणीला देऊन द्या, मला त्यातलं काहीच नको. हां मला असं माझं मन असं आहे, पण हे जे तुम्ही करत आहे हे खूप गलत आहे. हां असे दौलतच्या लालचीला देणं पोरगी म्हणजे हां आज ते तुम्हाला दहा सोने सोनं मागत आहेत, लग्न झाल्यानंतर पुन्हा तिला टॉर्चर करतील रागिणीला, त्या घरात तरी सुखी राहणार आहे का रागिणी?
ते समजायचा प्रयत्न करत आहो. ते आज दहा तोळे सोने मागत आहेत, पोरगी गेली नांदायला तिथं, तिला अजून टॉ टॉर्चर करतील, सासरवास करतील, अजून पैसे लोंबाडतील आपल्या जोडून. हा हे गलत आहे ना, हिला तेच सांगून त्या काकूले.
हां आता हे आली शिकवायला आपल्याला मास्तरी ना, म्हणजे आमचे हे जे केस आहेत हे असेच पांढरे झाले का? आजी असं नाही आहे, सोच बदललेली आहे. हां ते ज्या रूढ रूढी परंपरा आहे त्या सर्व बंद झालेल्या आहेत. हां असं काहीच राहिलेलं नाही आहे आता. आणि हे जे मागणी वागणी आहे ना हे काहीच नसते, हे सगळ्या दखुना दखिवनासी सोच आहेत ह्या. हां मुलीला जे आपल्या मनाने द्यायचं आहे तेच योग्य असते. असं जर तोंडाने जर कोणी मागत असेल त्याला दारात पण उभं करू नका. गंगा काकू तुम्हाला तरी शोभते का? तुम्हालाही मुलगी असेल ना? बाई चार पुस्तकं वाचले तर ज्ञान दिले का आम्हाला? हां ज्ञान दिले का आम्ही तुला अशाच दिसायलो का? अशाच वय झाली का आमची? हे आजची छटाकभरची पोरगी आम्हाला शिकू राहिली. काकू छटाकभरची पोरगी नाही आहे मी. हां दोन गोष्टी पुस्तकात वाचलेल्या आहेत. हां असं काही नाही आहे की लहान आहे मोठ्यांना ज्ञान नसत देत. जर मोठे जर चुकत असतील तर तिथं लाईनीने पण बोलले तर काही फरक नाही पडत. सांगो माय, हां आम्ही करा कोणाचं भलं आणि आमचंच लोक लोकांना दिसते बुरं. हां आता मी काय गलत बोलली का बाप्पा? आता मी खाऊ राहिली का? त्या लोकांना म्हटलं म्हणून आली त्या घरी, नाही आली नसती. मी नसतं जात कोणाच्या घरी आणि मला लेक्चर दिली हे छटाकभरची पोरगी.
हे पाय मला मधात नको बोलू तू, बस कर.
हाय सुमन, ते पोरगी बरोबर बोलली, काही ग- गलत नाही बोलली. गंगा काकू तुम्ही जा बरं, हा आम्हाला नाही द्यायची. हा अशा दौलतच्या लालची लोकांना द्यायची नाही आम्हाला पोरगी.
तुम्हीच बोलावलं तर मी नाही आली, मा पायानं नाही आली, तुम्ही बोलावलं म्हणून आली. पायात बसा पोरगी आता त्या डोंबड्या पोरीले. पाय व माय मोठ्या मुश्किल रिश्ता आणला होता तो हुकून टाकला या अवदेसानं.
तू काहून हो काहून आमच्या मागे लागली? हां काहून अशी मागे लागली मा पोरीच्या? तुला सैन्य होत का मा पोरीची अच्छाई?
जय कोकडी आहे ना तिला वाटते माय सोने देईन पाचतोय आणि हे सुखी पडीन, आणि तिला असं वाटते ना. आजी आणि काकू तुम्हाला कळत नाहीये, हे दौलतचे लालची असेच असतात. आज एवढं सोनं मागत आहे ना, लग्न झाल्यानंतर जर आपल्या रागिणीला त्रास दिला यांनी, जा हे आणतो आई वडिलांच्या घरून, ते आणतो आई वडिलांच्या घरून, डो काळी आहेस डोंबडी आहेस, हां असं नाही पाहिजे. जे असे पैशाच्या बलावर जे रिश्ते बनतात ना ते जास्त दिवस टिकत नसतात.
मला ज्ञान नको शिकू, हे ज्ञान तर काकाला शिकव. आ गंगा काकू गंगा काकू थांबावा.
मोठी आली मास्तरीन बनेले, कोण ऐकते होती या?
बाई तो लय चांगलं केलं, एक काम लय चांगलं केलं तू. हा म्हणतात तू बोलली बेटा, नाही तर हे दौलतच्या लालचीला त्या रागिणीला देऊन देतील ना, यांना समजून नाही राहिलं. हा मा मामीले बी आणि तुझ्या काकूलाही समजून नाही राहिलं.
हो ना काका, ते तर गलतच आहे, पण रागिणीच्या मनावर किती त्याचा गलत इन्फेक्ट पडला बघा, रडत रडत चालली गेली ते.
हो ना बेटा, तर ते समजू बेटा आपण.
काका, आता काकूचं कसं? काकू गेला डबल त्यांना बोलवायला.
नाही नाही बेटा, जाऊ दे, ती बुढी काही येत नाही आता. हा, तिला अपमान केला ना, तिचे हल्ले मान आहेत त्या बुढीचे, येणार नाही ते गंगा गंगा बुढी.
चला काका, आपण रागिणीला पाहू.
मी काय केलं काय मी माझ्यासोबत असं का बरं होते? आता माझा काय दोष? जसं रंगरूप आहे देवाने दिला तशी आहे मी. आई अशा दौलतच्या लालचीला मला देते का? आज ते सोनं नाण्याची डिमांड करते, उद्या पैशाची करतील. आईला का बरं कळत नाही तशा गोष्टी?
अरे यार प्लीज रडू नको रागिणी, आम्ही सॉर्ट आउट केलं पूर्ण, काकांनी आणि मी. हा, आम्ही पडून दिलं त्या बुडीला, हा गंगा बुडीला पडून दिलं. आता नाही आणत ते रिश्ते बघ आपल्या घरी असे. हां, आपल्या तुला तुझ्या मनाने, हां तुझ्या मनासारखा तुला नक्की भेटेल. तू कोणाचा वाईट केलं नाही आहे, तुला पण खूप चांगला रिश्ता येणार बघ रागिणी. हां, बिना पैशाचा, असे पैसे लालची नाही, जो तुला समजेल, तुझ्या मनाला समजेल, हां जो तुझ्याशी मनाशी प्रेम करेल. रंगरूपाचं काही नसतं. हां, जर रंग गोरा आहे आणि मनच खोटा आहे, मनच कपटी आहे तर काय कामाचं? हां, तुझ्यात ते गुणच नाही आहेत.
हो हो पोरी, हा बरोबर बोलू राहिली, हा ती बहीण बरोबर बोलू राहिली, अर्चू अर्चू बरोबर बोलू राहिली. टेन्शन नको घेऊ बेटा, तू रडून तू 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 कशाला नाराज होता? कमी तुझ्यामध्ये नाही, हा कमी त्या लोकांमध्ये आहे जे तुले त्या पैशानं तोलत आहेत म्हणून. पण आम्ही आहोत तुला समजणार आहे, आम्ही बघून दिलं त्या बुढीले पैसे मागू राहिली ती. हा
आता बघ रागिनी, हां तू अशी नाराज राहशील ना, आम्ही पण नाराज राहणार आहोत असं. हां झालं ना सॉर्ट आउट. काका आहे, मी आहे, आम्ही आहो ना समजणार. काकूची पण काही गलती नाही बरं, काकू पण तुझं चांगलंच पाहत आहे ना. हां काकू पण, काकूला असं वाटते तुला चांगलं घर भेटलं पाहिजे. हां म्हणून काकू तुझ्यासाठी जीव तोडते, म्हणून काकू एवढं द्यायला तयार झालेली आहे. हां काकूला पण खूप चिंता आहे तुझी.
पण आईला हे कळत काऊन ना काऊन नाही? जे लोक पैशाची डिमांड करतात, सोन्याची डिमांड करतात, ते पुन्हा करतील नाही का? तिथे मी नांदायला पण गेली तर हां त्यानंतर मला त्यांनी सासरवास केला आणि घरी पाठवून दिलं, तर तरी मी घरी पळणार आहे ना मग नंतर. असा विचार का बरं करत नाही? आणि दौलतच्या लालचींचं कधी मन भरत नसते. आणि त्यांना ते त्यांना एक बार राहावं वाटलं ते मागतच राहतील ना मग, अरे सोनं द्या, नाणं द्या.
प्लीज तू ते काळजी नको करू ना. हां काही गोष्टी देवावरती सोडून द्यायला लागतात.
हो पोरी, तू टेन्शन नको घेऊ. हा मी त्या मायले सांभाळतो आता. हा असे दौल हे आले ना, असे मागणारे पैसे, सोनं द्या हे द्या, मी त्यांना घरात बसून देत नाही बेटा, तू काळजी नको करू फक्त.
प्लीज आता टेन्शन नको घेऊ ना, झालं ना सॉर्ट आउट. प्लीज टेन्शन नको घेऊ रागिनी.
बस आता झाले खुश? हां अर्चू तू पण खुश? बाबा आता खुश झाले ना तुम्ही?
हो आता झालं आम्ही खुश. हां तू खुश दिसली की आम्ही खुश.
<laughs>